लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नटबोल्ट कलर कोटिंगचे काम सुरू असताना मशीनचा स्फोट होऊन त्यातील वीस वर्षीय कामगार ठार झाल्याची धक्कादायक घटना काल सोमवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सिन्नरमध्ये घडली. सिन्नरच्या माळेगाव औद्योगिक वसाहतीमधील कोरडम कोटिंग इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत झालेल्या या घटनेत प्रवीण संजय पाटील या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत नरेश नथू खैरनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Musalgaon M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रवीण संजय पाटील हा सोमवारी सकाळी माळेगाव औद्योगिक एम I D सीत कामाला गेला असताना नटबोल्ट कलरचे काम करीत असताना मशीनचा अचानक स्फोट झाला. त्यात तो गंभीर भाजून जखमी झाल्यामुळे त्याला कंपनीतील सुरक्षा रक्षकांनी पाटील हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केले. मात्र त्याची अवस्था गंभीर असल्याने तेथून त्याला सिन्नर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्याला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.